सकाळच्या घाई गडबडीत रोज मुलांच्या डब्यात काय द्यायचं मोठा प्रश्न असतो. पदार्थ बनवताना तो पौष्टिक पाहिजे, झटपट होणारा पाहिजे, शिवाय घरच्या साहित्यात बनला पाहिजे, याशिवाय मुलांना तो आवडला पाहिजे, स्वादिष्ट व्हायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो पदार्थ पोटभरीचा असायला पाहिजे. एवढा सगळा विचार करायला वेळ कुठे आहे? याचसाठी आपण टिफिन रेसिपीज घेऊन येतो आहे. अशाच रेसिपीज जर तुम्हाला हव्या असतील तर Preeti Samel Recipesला पटकन सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी कणिक घेतलेला आहे एक कप. यामध्येच आता चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा इथे मी तेल घातलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याचं आपल्याला कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर एकदम मऊसर असं हे कणिक आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा आपण थोडंसं सैल पीठ हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. यावर पुन्हा अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि एकदा आपण चांगलं मळून घेऊया एखाद मिनिटभर. मस्त एकदम स्मूथ हे पीठ तयार करून घ्यायचं आणि आता झाकून ह्याला पाच सात मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करणार आहोत. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदा चिरताना बघा मी या पद्धतीने कांदा चिरलेला आहे. कांद्याला मध्येच एक चीर दिलेली आहे आणि अशा पद्धतीने हा उभा चिरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही कांदा चिरून घेऊ शकता. यानंतर एका प्लेटमध्ये हा कांदा आपण काढून घेऊया. कांद्याला व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं. यानंतर यामध्ये काही मसाले आपण वापरणार आहोत. तर इथे धणा पावडर एक टीस्पून, जिरे अर्धा टीस्पून, ओवा अर्धा टीस्पून, हिंग चिमूटभर, चाट मसाला एक टीस्पून, चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे, हळद पाव टीस्पून, लाल तिखट पाव टीस्पून, तीन लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, उकडलेला बटाटा एक मध्यम आकाराचा तो किसून घेतलेला आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हे सारण जे आहे ते आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे पीठ आपलं मस्त असं फुलून आलेलं आहे. पिठाला पुन्हा एकदा मी मळून घेते आहे. आता ह्याच्यातला एक पोर्शन आपण काढून घेऊया आणि इथे आपण आज मस्त असा पराठा तयार करणार आहोत, झटपट बनणारा. फक्त बटाटा जो आहे तो तुम्हाला उकडून घ्यावा लागेल, तर तो तुम्ही आदल्या दिवशी रात्री पण उकडून ठेवू शकता. अगदीच वेळ नसेल तर बटाटा नाही घातला तरी सुद्धा चालू शकतं. फक्त बटाट्यामुळे हा पराठा जो आहे तो छान चवदार बनतो. तर इथे बघा छोटीशी चपाती मी लाटून घेतलेली आहे. ह्याचे काठ थोडेसे दाबून घेतलेले आहेत. आता ह्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं.
यानंतर यावर सुकं पीठ भुरभुरायचं. जे सारण आपण तयार केलेलं आहे त्याचा एक गोळा घ्यायचा. सारण भरताना ते भरपूर सारण भरायचं, म्हणजे मग पराठा छान चवदार लागतो. आणि आता ह्याला एकत्र करायचं आहे सर्व आणि हा व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मोदक जसा करतात त्याप्रमाणे हे तयार करून घ्यायचं आहे. ह्याला चांगलं बंद करून घ्यायचं आणि आता सुक्या पिठामध्ये घोळवून ह्याचा आपल्याला पराठा तयार करून घ्यायचा आहे. हा पराठा तयार करताना आपण सगळं घरातलं साहित्य वापरलेलं आहे. कांदा बटाटा आपल्याकडे असतोच, गव्हाचं पीठ आपल्याकडे असतो. अगदी पटापट तुम्ही हा नाश्ता किंवा हा टिफिन तयार करून घेऊ शकता. आता हलक्या हाताने हा पराठा लाटायचा आहे आणि पराठा थोडासा जाडच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा मस्त असा पोटभरीचा पदार्थ तयार होतो आणि झटपट तयार होतो. तर इथे बघा हा पराठा मी लाटून घेतलेला आहे आता अगदी हलक्या हाताने. आता ह्याला आपण शेकून घेऊया. तर इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तूप घातलेलं आहे आणि आता हा पराठा जो आहे तो दोन्ही साईडने एकदम खरपूस आपल्याला शेकून घ्यायचा आहे. असे झटपट होणारे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता, टिफिनसाठी तयार करून घेऊ शकता, जेवणासाठी सुद्धा तयार करून घेऊ शकता. आता ह्याला तेल किंवा तूप काही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. तर ते आपण मुलांच्या टिफिनसाठी बनवतोय म्हणून मी तूप वापरलेलं आहे आणि तुपामुळे हा पराठा खूप स्वादिष्ट लागतो. दोन्ही साईडने खरपूस मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आणि आता पराठा बघा मी खरपूस तयार करून घेतलेला आहे. तर मी इथे चाळणीवर काढून ठेवते, म्हणजे तो व्यवस्थित थंड होईल. गरम गरम हा पराठा टिफिनमध्ये भरू नका, त्याला थोडंसं थंड होऊ द्या. याच पद्धतीने मी दुसरा पराठा पण तयार करून घेतलेला आहे. आता टिफिनमध्ये भरताना ह्याला आपण कट करून भरायचा आहे. शिवाय यासोबत तुम्ही दही किंवा कुठलीही चटणी वगैरे देऊ नका. ह्यामध्ये आपण मसाला भरलेला आहे, त्यामुळे बटर किंवा तूप असं ह्याला लावायचं आणि पराठा असाच द्यायचा. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण लिक्विड पदार्थ डब्यामध्ये देतो आणि मग ते डब्यातनं खाली पडतात, मग पुस्तकं वह्या सगळं खराब होतं. त्यामुळे मुलांना टिफिनला देताना ह्या गोष्टीचा आपण विचार करायचा असतो. तर इथे बघा मस्त असा आता टिफिनचा पराठा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम खुसखुशीत हे पराठे तयार होतात आणि विशेष म्हणजे स्वादिष्ट लागतो हा पराठा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.